आलोय. गाडी आमची सुटली, साडे अकराची होती ती. आता बघू इथून काय काय भेटतोय. तोपर्यंत जरा नाश्ता वगैरे करतो इथे. तिथून करतोय, हॉटेल आहे छोटा. शिल्पा बसल्या आतमध्ये. आमच्या गावातली बस आता येते. आता ही पेनला जाईल, पहिला पेनला जाईल आणि त्यानंतरला पेनवरनं रिटर्न येईल. तर अर्धा तास तरी लागेल हिला.
आता याला उकळी आलेली आहे चिकनला. खूप छान सुगंध पण येतोय. बघा मीठ कमी वाटतंय काय?
गरम गरम आहे रे, एक नंबर ॲक्च्युली मध्ये ना. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता पनवेलला आहे डेपोला, आता इथून चाललोय गावी. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला गावी जातानाचा प्रवास तुम्हाला बघायला भेटेल. आता निघतो इकडून थोड्या टायमामध्ये. हे बघा पनवेल डेपोला आहे, शिल्पा आहे आणि मी आहे, आम्ही दोघंच आहोत. तर चला मग निघतो आता. तर निघालो इकडून, बस आले पेनची, चाललो आता पेनला डायरेक्ट नागोट नागोट जागा भेटले बसायला. आता निघेल थोड्या टायमामध्ये गाडी. पेन डेपोला पोचलो आता. थोडं सामान घ्यायचं आहे तर चाललोय मार्केटमध्ये जरा सामान घ्यायला.
आलोय, गाडी आमची सुटली, साडे अकराची होती ती. आता बघू इथून काय काय भेटतोय. तोपर्यंत जरा नाश्ता वगैरे करतो इथे. तिथून करतोय, हॉटेल आहे छोटा. शिल्पा बसल्या आतमध्ये. वडा उसल, शेवबुंदी, वडापाव खाते शिल्पा. असतो गावाकडच्या हॉटेलमध्ये नाश्ता. रस्ता वडा आला आपला, खाऊन बघतो कसा लागतोय.
प्रत्येकाला प्रत्येकाला असं प्रत्येक लागला आता सगळे त्यांच्या यांनी घर बांधतील, प्रत्येकाच्या यांनी ते घर बांधतील. ते काय म्हणजे बांधते म्हणजे किती प्लॅनिंग असेल ना, तो मला तिथं इथं घर त्याला गार्डन पाहिजे, लई दूर पाहिजे, पॉईंट नाही पाहिजे.
वाकड फाट्यावरती थांबलोय, बघूया काय भेटतो का इथून. नाश्ता वगैरे करून झाला आता. आणि ऊन पण लय जास्त आता आलंय डोक्यावरती. पावणे एक झाला. हा पेन खोपोली रोड आहे. आमच्या गावातली बस आता येते. आता ही पेनला जाईल, पहिला पेनला जाईल आणि त्यानंतरला पेनवरनं रिटर्न येईल. तर अर्धा तास तरी लागेल हिला. हे बघा आताशी आले. खालीच आहे बस, कोण हाय पण नाही वाटतं. गाववाडी आले, या अर्धा रस्त्यापर्यंत जाणार आहे. अर्धा रस्त्यापर्यंत जाऊन तिथून नंतर चालत जायला लागणार आहे.
तर इथून धनगरवाड्यावरती आलो होतो, पम्याला सांगितलं यायला, तर येतो तो गाडी घेऊन.
होईल का जागा?
जागा होईल ना? आलो होता घरी. इकडे धुल बघ किती झाले,
हम्म.
इकडं साफसफाई करायला लागणार आहे.
कचरा कचरा कचरा.
आलो होता घरी, काकाचा मुलगा आलेला घ्यायला, पम्या. आल्या एवढा बरा वाटतो ना गावाला. धावपळ करत येतो इकडून मुंबईवरून, तर इकडे आल्यानंतर एकदम समाधान भेटतं. आता अगोदर सर्व साफसफाई करून घ्यायला लागणार आहे, त्याच्यानंतरला बाकीची कामं. कोंबडी बिंबडी आरवत आहेत शिल्पा. चला आता साफसफाईला सुरुवात करा. तर मित्रांनो फायनली आता साफसफाई झाले. शिल्पानी आणि मी मी दोघांनी मिळून केले साफसफाई पूर्ण.
जर मिळून जुळून काम केलं ना तर पटकन होतं. आणि कसं जे जे म्हणजे मुंबईला राहणार आहे, ज्यांचं घर इकडे म्हणजे गावी असतो आणि रूम खाली असतो, त्यांनाच माहिती आहे की कधीच्या खाली गेल्याच्या नंतरला किती साफसफाई करायला लागते ते. तर आता साफसफाई झाले, मकार पुसून घेते. आता दिवाबत्ती करून त्याच्यानंतरला जेवणाच्या तयारीला लागायचं आहे. दिवाबत्ती पण करून झाले आता. आता किचन वगैरे पुसून घेऊन जेवणाच्या तयारीला लागायचं आहे. चिकन घेऊन आलो मी येताना पेनवरून, तेच आता बनवतोय. तयारी चालू आहे. दोन बनाने धुतला.
नाही, अजून एक झालं. मग त्याला हळद आणि मीठ टाकून थोडा दहा पंधरा मिनटं ठेवायचं आहे आणि मग ह्याला मिक्सरमध्ये वाटून काहीतरी नवीन,
हम्म आज नवीन रेसिपी आहे वाटतं. हा,
म्हणजे सुका खोबरा आहे ते, म्हणजे आई घरी बनवते तसंच आहे, पण आई वेगळं बनवते ना, मी थोडं आता आज वेगळं काहीतरी बघते.
आज काहीतरी नवीन खायला भेटेल. हा शिल्पा,
हम्म.
बघूया कसं होतंय ते. मी टेस्ट करून सांगेन कसं आलं. ठीक आहे.
ओके, जास्त नाही ना मग त्याच्यामध्ये मग कमी टाकतात.
हम्म
खिडकीची हवा तर नाही येत.
आता याला पंधरा मिनिटं ठेवायचं आहे ना,
हम्म.
तुला पंधरा मिनिटं ठेवायचं आहे. आणि हा थंड झाल्याच्या नंतर याला मिक्सरला लावायचा आहे.
हा, त्यामध्ये कोथिंबीर पण टाकायची.
ठीक आहे.
तर आता एक साईडला भात चढवलाय आणि इथं काय करते आता?
त्याच्यामध्ये अजून एक का एक कांदा टाकायचा आहे फक्त आणि चिकनला शिजवायला ठेवायचं.
अच्छा, चिकन आपल्या इकडे मॅरिनेट होतंय.
थोडीशी टाकते.
झालं काय?
झालं. आता हा जो मी मिक्स हे भाजून घेतलेला ना कांदा टमाटर, चिकन याच्यामध्ये टाकते शिजवायला. हा बघा
ठीक आहे.
वाजले काय झालं काय. आता याच्यामध्ये परत हळद टाकायची गरज नाही, कारण की हळद मी याच्यामध्ये टाकली आहे ना, तर आता याच्यामध्ये हळद टाकायची गरज नाही.
हम्म, हा बोल.
एकदम रेसिपी इझी आहे. कांदा टमाटर वगैरे, सुका खोबरा, कोथिंबीर हेच सगळं टाकायचं आहे बस, बाकी काय नाही. आता याला थोडं हलवल्यानंतर बस. आता मी याच्यावरती प्लेट ठेवून यामध्ये पाणी टाकून ठेवते. आता मी मिक्सर मधला मसाला वाटते. चांगला गरम झाल्यानंतर हा मसाला टाकायचा याच्यामध्ये. मस्त होणार आहे काहीतरी नवीन झाला असेल गरम. चिकन मसाला टाकला मी आता. आता मी टाकते गरम मसाला.
तर हे मी तो वाटलेला मसाला होता तो थोडा ता तेलामध्ये परतून घेतला आणि आता चिकन ह्याच्यामध्ये थोडं मिक्स करून आपल्या चवीनुसार मीठ टाकून ह्याला शिजवायचं. पाणी टाकू काय अजून? ग्रेव्ही जरा जास्त असली तरी चालेल ना तुम्हाला?
हम्म. तसं पण आपण दोघेच आहोत. बस,
आता याला उकळी आलेली आहे चिकनला, खूप छान सुगंध पण येतोय. ते उकळत
भूक लागले.
पाच दहा मिनिटांनी बघूया आपण आणि मग खाऊया.
झाले ना तसं रेडी?
हम्म बाकी सगळं झालंय, फक्त थोडीशी कोथिंबीर टाकायची वरून.
आता पाच मिनिटामध्ये रेडी होईल. मग त्याच्यानंतर त्यावरती थोडीशी कोथिंबीर मारायची आहे आणि लगेच जेवायला सुरुवात करायची आहे. तर आपला भात आहे, इकडं आपला चिकनचा रस्सा, नवीन जी रेसिपी बनवली शिल्पाने ती बघूया खाऊन कसा आहे.
खुशबू तर खूप चांगली येते ना.
हम्म.
चला सुरू करूया चिकनचा बेत.
काय शिल्पा, कशी आहे टेस्ट?
छान आहे, मस्त.
हां,
बघा मीठ कमी वाटतंय काय?
गरम गरम आहे रे, एक नंबर ॲक्च्युलीमध्ये ना. असे एक्सपेरिमेंट करत असते शिल्पा, पण मस्त होतं एकदम. चला या जेवायला.
तर मित्रांनो, आता जेवण वगैरे झालं आहे आणि आजचा जो व्हिडिओ होता आपला तो मुंबईवरून इकडे गावी येण्याचा होता आणि काकाचा मुलगा आला म्हणून जरा आलो लवकर आणि ऊन पण खूप जास्त होता, तर तिकडून चालत यायला लागला असता. थोडा धावपळ करत करत आलो, पण एकदम मस्त वाटते गावाला आल्यानंतर. आता हा व्हिडिओ इथेच संपवतो आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तुम्हाला तर लाईक कमेंट शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.